रिक्षात बसून आलेल्या महिलेचा विनयभंग करणाऱ्या रिक्षा चालकाच्या गुन्हे शाखा युनिट एकने मुसक्या आवळल्या. बासीर खलील शेख याला ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. बावीस जून रोजी रात्रीच्या सुमारास स्टेट बँक चौक सिडको इथून मेन रोड नाशिककडे जात असताना यशवंत व्यायामशाळेजवळ रिक्षा थांबवून फिर्यादी याने रिक्षामध्ये बसलेल्या फिर्यादी यांच्यासोबत अश्लील कृत्य करून त्यांचा विनयभंग केला. या अनुषंगाने सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल होती. अज्ञात रिक्षा चालकाने केलेला गुन्हा अतिसंवेदनशील असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे पथक तयार करून मार्गदर्शन केलं. गुन्हे शाखा युनिट एकचे अधिकारी अंमलदार सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना विशाल काठे, मुख्तार शेख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार भारतनगर नाशिक या भागात हा संशयित फिरत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन हिरामन भोये, सुदाम सांगळे, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे यांच्या पथकाने याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोये, सुदाम सांगळे, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रमेश कोळी, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, गोरख साबळे यांनी पार पाडले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.